रामटेक येथील congress उमेदवार रश्मी बर्वे यांची उमेदवारी बाद ठरू शकते हे congress पक्षाला माहीत असताना देखील त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली. उमेदवारी देऊन फॉर्म भरायला लावला. त्यानंतर त्यांचं जात प्रमाणपत्र सदोष असल्याचं लक्षात आलं. हे होणार हे congress पक्षाला माहीत होतं, असा दावा मनीषा कायंदे यांनी केला आहे.
हा, फ्रंट बघते, या दोन कॅमेऱ्याच्या मध्ये बघते मी.
महिला खच्चीकरण केलं गेलं, हे काय तुम्ही आरोप लावत आहे काँग्रेसवर, काय?
बघा, रामटेक मध्ये रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यांना फॉर्म देखील भरायला लावला रामटेक लोकसभा क्षेत्रातून, आणि त्यानंतर लक्षात आलं की त्यांचं जात प्रमाणपत्र आहे जे सदोष आहे, त्या काँग्रेसला माहीत होता असा आमचा दावा आहे. आणि असं असताना देखील इकडे महिलांच्या बाबतीत खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या. राहुल गांधी येतात आणि काहीतरी महिलांना मी महिलांसाठी हे करू ते करू म्हणतात, पण स्वतःच्याच महिला उमेदवाराबरोबर अशा प्रकारचं कृत्य करायचं, तिचं खच्चीकरण करायचं. एखादी महिला राजकारणात यायला पाहिजे, पण तिचं आल्यानंतर अशा प्रकारे खच्चीकरण करायचं, ही केवळ काँग्रेसचीच नीती असू शकते.
हिंदी में होता है.
अ,
एक एक.